नमस्कार शेतकरी मित्रांनो, सर्वप्रथम महाराष्ट्राची कृषी बातमी या यूट्यूब चॅनलवर तुमचं हार्दिक स्वागत. शेतकरी मित्रांनो, आपण आज जाणून घेणार आहोत राज्यामधील बाजार समितीमधील आजचा हरभरा बाजार भाव. आज नेमकं कोणत्या बाजार समितीमध्ये हरभऱ्याला मिळाला अधिक दर, जाणून घेण्या अगोदर चॅनलला सबस्क्राईब केलेलं नसेल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करून घ्या. चला तर माहिती पाहूया. बाजार समिती शहादा 348 क्विंटल आवक, किमान दर 7300, कमाल दर 7482, सर्वसाधारण दर 7326. बाजार समिती पुणे 38 क्विंटल आवक, किमान दर 7500, कमाल दर 8500 तर सर्वसाधारण दर 8000. बाजार समिती दोंडाईचा 159 क्विंटल आवक, किमान दर 5440, कमाल दर 5801, सर्वसाधारण दर 5600. बाजार समिती राहुरी वांबोरी 20 क्विंटल आवक, किमान दर 5651, कमाल दर 5651 आणि सर्वसाधारण दर 5051. बाजार समिती चाळीसगाव 8 क्विंटल आवक, किमान दर 3500, कमाल दर 5372, सर्वसाधारण दर 5026. बाजार समिती भोकर 27 क्विंटल आवक, किमान दर 4700, कमाल दर 5000, सर्वसाधारण दर 4800. बाजार समिती हिंगोली 500 क्विंटल आवक, किमान दर 5560, कमाल दर 5850 तर सर्वसाधारण दर 5705. बाजार समिती कारंजा आवक 920 क्विंटल, किमान दर 5650, कमाल दर 5825, सर्वसाधारण दर 5650. बाजार समिती करमाळा 40 क्विंटल आवक, किमान दर 5000, कमाल दर 5750, सर्वसाधारण दर 5650. बाजार समिती राजुरा 13 क्विंटल आवक, किमान दर 5695, कमाल दर 5710 तर सर्वसाधारण दर 5705. बाजार समिती राहता आवक 17 क्विंटल, किमान दर 5600, कमाल दर 5630, सर्वसाधारण दर 5615. बाजार समिती दोंडाईचा आवक 107 क्विंटल, किमान दर 7271, कमाल दर 7590, सर्वसाधारण दर 7400. बाजार समिती चोपडा आवक 200 क्विंटल, किमान दर 7100, कमाल दर 7625, सर्वसाधारण दर 7456. बाजार समिती जळगाव 10 क्विंटल आवक, किमान दर 5250, कमाल दर 5250, सर्वसाधारण दर 5250. बाजार समिती अळमनेर 300 क्विंटल आवक, किमान दर 5500, कमाल दर व सर्वसाधारण दर 6000. बाजार समिती दिग्रस 50 क्विंटल आवक, किमान दर 5440, कमाल दर 6000, सर्वसाधारण दर 5750. तसेच बाजार समिती धरणगाव 10 क्विंटल आवक, किमान दर 5300, कमाल दर 5550, सर्वसाधारण दर 5300. बाजार समिती गंगापूर 13 क्विंटल आवक, किमान दर 5200, कमाल दर 5435, सर्वसाधारण दर 5300. बाजार समिती तुळजापूर 75 क्विंटल आवक, किमान दर 5700, कमाल दर 5851, सर्वसाधारण दर 5800. बाजार समिती धुळे 17 क्विंटल आवक, किमान दर 5300, कमाल दर 6685, सर्वसाधारण दर 5700. बाजार समिती चोपडा 1 क्विंटल आवक, किमान दर 7300, कमाल दर सर्वसाधारण दर देखील 7300. बाजार समिती बीड 23 क्विंटल आवक, किमान दर 4800, कमाल दर 5300, सर्वसाधारण दर 5000. बाजार समिती हिंगोली खानेगाव नाका 53 क्विंटल आवक, किमान दर 5500, कमाल दर 5600, सर्वसाधारण दर 5550. बाजार समिती जिंतूर 33 क्विंटल आवक, किमान दर 5630, कमाल दर 5651, सर्वसाधारण दर 5630. बाजार समिती औराद शहाजनी 147 क्विंटल आवक, किमान दर 6015, कमाल दर 6120, सर्वसाधारण दर 6067. बाजार समिती मुरुम आवक 492 क्विंटल, किमान दर 5500, कमाल दर 6300, सर्वसाधारण दर 5944. बाजार समिती पालम 110 क्विंटल आवक, किमान दर 5651, कमाल दर 5651, सर्वसाधारण दर 5651. बाजार समिती सिंदखेड राजा 225 क्विंटल आवक, किमान दर 5000, कमाल दर 5600, सर्वसाधारण दर 5550. बाजार समिती भद्रावती आवक 70 क्विंटल, किमान दर 5800, कमाल दर 5800, सर्वसाधारण दर देखील 5800. बाजार समिती अकोला 2145 क्विंटल आवक, किमान दर 4800, कमाल दर 6430, सर्वसाधारण दर 6090. बाजार समिती अमरावती आवक 1581 क्विंटल, किमान दर 5800, कमाल दर 6300, सर्वसाधारण दर 6050. बाजार समिती लासलगाव निफाड 1 क्विंटल आवक, किमान दर 5699, कमाल दर 5699 आणि सर्वसाधारण दरही 5699. बाजार समिती नागपूर 607 क्विंटल आवक, किमान दर 5440, कमाल दर 6076, सर्वसाधारण दर 5907. बाजार समिती मुंबई आवक 1973, किमान दर 7000, कमाल दर 8800, सर्वसाधारण दर 8200. बाजार समिती परतूर 45 क्विंटल आवक, किमान दर 5400, कमाल दर 5750, सर्वसाधारण दर 5700. बाजार समिती मेहकर आवक 150 क्विंटल, किमान दर 5500, कमाल दर 5700, सर्वसाधारण दर 5550. बाजार समिती नांदगाव आवक 7 क्विंटल, किमान दर 4299, कमाल दर 5320, सर्वसाधारण दर 5250. बाजार समिती काटोल 37 क्विंटल आवक, किमान दर 5440, कमाल दर 5661, सर्वसाधारण दर 5550. बाजार समिती दुधनी 337 क्विंटल आवक, किमान दर 5500, कमाल दर 6315, सर्वसाधारण दर 6057. बाजार समिती जळगाव. बाजार समिती ताडकळस आवक 45 क्विंटल, किमान दर, कमाल दर, सर्वसाधारण दर 5750. बाजार समिती सोलापूर 90 क्विंटल आवक, किमान दर 5745, कमाल दर 5950, सर्वसाधारण दर 5825. शेतकरी मित्रांनो, कोणत्या बाजार समितीमध्ये आज हरभरा या पिकाला अधिक दर मिळाला कमेंटमध्ये नक्की कळवा व कोणती बाजार समितीचे दर तुम्हाला पाहायला मिळत नाही हे देखील कमेंटमध्ये सांगा, कारण दुसऱ्या वेळेस ती बाजार समिती आपण व्हिडिओच्या माध्यमातून तुम्हाला दररोज बाजारभाव कळतील. धन्यवाद.